आज शनिवार सत्तावीस जुलै जायकवाडी धरणाचे संध्याकाळी सात वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज संध्याकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार चारशे शहाऐंशी पॉईंट सहा इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा आठशे त्रेसष्ट पॉईंट आठशे एकाहत्तर दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकशे पंचवीस पॉईंट सातशे पस्तीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात दहा हजार दोनशे साठ क्युसेकनं पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. सकाळी नऊ हजार शंभर क्युसेकनं आवक येत होती. जायकवाडी धरण सध्या पाच पॉईंट एकोणऐंशी टक्के भरलेला आहे. धरणांचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.